सगळ्यांच्या हाताला काम नाही सर्वसामान्य माणसाला कुटुंब चालवायला महागाईच्या संकटाचं जवळपास करून ठेवलं आहे आणि आतामध्ये असलेली सत्ता ही सत्ता सामान्यांच्या हिताची तबसूल करण्याच्यासाठी वापरण्याचे आयोजन राज्य राज्यामध्ये राज्याच्या अंतर भागामध्ये भाषेमध्ये या सगळ्यांच्याच आंतर वाजवणीच्या संबंधीची चांगली करणाऱ्या लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्याच्यामध्ये फही अडचण करणं याची आवश्यकता आहे हा एक वैचारिक जोडण्याचा संघर्ष आहे आणि ज्यावेळेस असा संघर्ष लागतो त्यावेळेला एक प्रकारचा आदर्श सामान्य माणसाचा आत्मश्वास साधायला मदत करणारा हा वाटत शिवछत्रि त्यां आधी अभय जात तो सगळा कालखंडच कसा होता होतो कालखंडा पैकी आता सत्ता होतो सामान्य माणसाचं स्वतः आणि त्या स्वतः जागा करण्याच्या समजा आणि सामान्य माणसाचा आत्मविश्वास साधाराचा एक ऐतिहासिक सामान्य गरजी होती त्याची वृत्तता ही आणि त्यामधूनच हे राज्य होऊन राहील या देशामध्ये अनेक राजे होऊन गेले राजे दरवाजे झाले संस्थाने झाले पण त्या सगळ्या वेगळ्या पद्धतीने होती जयदेवीचे राजे राज्यांचे राज्य जिल्ह्याचे राजे मगांचे राज्य अंतिमांचे राजे ही या ठिकाणी होती पण शिवसेचं राज्य हे कधी म्हसुळ्यांचं राज्य झालं नाही हे सामान्यांची सेवा करणाऱ्यांचं राज्य हे जयतेचं राज्य हे हिंदावीचं राज्य ही भूमिका घेऊन जनतेच्यासाठी ही सवल जनशक्ती उभं करणं हे काम शिवछत केलं आणि आज जी महाराष्ट्राची स्थिती आहे ती जर बदलायची असेल तर पुन्हा एकदा या ठिकाणी जनतेचं राज्य राजी याच्यासाठी टक्के करण्याचा उद्देशा कारखंड आहे आणि त्यासाठी आज राष्ट्रवादी या नावानं जी संघटना आपण सगळ्यांनी उभी केली ती मदत करायची आणि त्यासाठी एका संघर्षाची सुरुवात करण्याची प्रेरणा देण्यात आली आहे आणि माझी खात्री आहे की ही प्रेरणा दिल्याच्या नंतर सगळ्यांच्या कष्टातून

या ऐतिहासिक भूमिका भूमीमध्ये छत्रपतीचं राज्य जिथून चाललं गेलं त्या भूमीमध्ये आपण आगे जाऊ तिथून आपण प्रेरणा घेऊ आणि जो आदर्श होता छत्रपतींचा तो निर्देशावरून राज्य उभा करून जनतेची सेवा करू शक्तीशाली महाराष्ट्र येऊन एवढ्याच अधिकारी सांगतो आणि या नव्या अवश्या